लग्नाची बेडी या मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत, रुक्मिणीने सिंधूला घराबाहेर काढल्यामुळे विभावरी आणि राणी खूपच खुश होतात. विभावरी रुक्मिणीला म्हणत असते की आज तुम्ही जे काही केलं ना ते आधीच करायला हवं होतं, म्हणजे माझ्या राणीला एवढं सहन करावंच लागलं नसतं. आणि त्यावर रुक्मिणीसुद्धा हो म्हणते. मात्र त्यानंतर राणी तिला विचारते, पण काकू जर राघव घरी आला तर मग आपण त्याला काय उत्तर द्यायचं? आणि त्यावर रेश्मा म्हणते की राणी वहिनी तुम्ही काळजी करू नका, राघव भाऊजी स्वतः सिंधूला घरात घेऊन येतील. मात्र त्यावेळी रुक्मिणी रागातच म्हणते की तो तिला घरात घेऊन कसा येतो ते मी सुद्धा बघतेच. आणि त्याचवेळी कोणीतरी बाहेरून दरवाजा वाजवते, त्यामुळे रुक्मिणी रागातच दरवाजा उघडते. तिला असं वाटतं की सिंधूच आहे, मात्र समोर राघव उभा असतो आणि त्याच्यासोबत सिंधूसुद्धा. रुक्मिणी त्याला विचारते की तू अचानक इथे कसा आला, ड्युटीवर गेला नाही का? तर राघव तिला विचारतो की सिंधूला घराबाहेर कोणी काढलं? त्यावर रुक्मिणी म्हणते की ज्या मुलीमुळे तुझ्या आईची आज ही अवस्था आहे तिच्यासाठी तू मला जाब विचारतोय का? त्यावर राघव म्हणतो की काकू मी तुला जाब विचारत नाहीये, मात्र माझ्या एका साध्या सरळ प्रश्नाचं उत्तर दे, सिंधूला घराबाहेर कोणी आणि का काढलं? त्यावर रुक्मिणी सांगते की या सिंधूला मी घराबाहेर काढलं कारण आज फक्त तिच्याचमुळे राजश्रीची ही अवस्था आहे. त्यावर राघव तिला सांगतो की जे काही घडलं त्यात सिंधूची काही चूक नाहीये. मात्र रुक्मिणी त्याचं बोलणं काही ऐकूनच घेत नाही, ती सिंधूवरच आरोप करत असते. आणि त्यामुळे राघव म्हणतो की सिंधू निर्दोष आहे हे सिद्ध करण्यासाठी मी पुरावा घेऊन आलो आहे. त्यावर रुक्मिणी विचारते कोणता पुरावा? आणि त्यावर राघव तिला सिंधूच्या रूममध्ये सापडलेला तो कागद देत म्हणतो की ही त्या मेडिकल स्टोअरची रिसिप्ट आहे जिथून सिंधूने नवीन औषधं मागवली होती. बघ, यावर स्पष्टपणे मेन्शन केलं आहे की ती औषधं एक्सपायर झालेली नाही आहेत, ती महिन्याभरापूर्वीच नवीन आलेली होती. आणि इतकंच नाही तर सिंधूने जी स्ट्रीप मागवली होती ती आठ गोळ्यांची होती. आणि त्यावेळी अन्वी म्हणते हो राघव मामा, पण आपण राजश्री आजीच्या खोलीत जी स्ट्रीप बघितली त्यात तर दहा गोळ्या होत्या ना. त्यावर राघव म्हणतो तेच तर. आणि ते ऐकून सगळ्यांनाच आश्चर्य वाटतं. विभावरी खूपच घाबरते. राघव रुक्मिणीला सांगतो की सिंधूने एक्सपायर झालेल्या गोळ्या आईला दिल्या नव्हत्या, तिच्या हातून कोणतीही चूक झालेली नाहीये. आणि आता सगळ्यात महत्त्वाचं आहे आईला वेळेवर इंजेक्शन देणं, प्लीज सिंधूला आतमध्ये जाऊ दे. आणि मग तो स्वतःच सिंधूला सांगतो की तू जा आणि तुझं काम कर, तुला कोणीही थांबवणार नाही. त्यामुळे सिंधू लगेच राजश्रीच्या रूममध्ये जाते.
तर राघव रुक्मिणीला म्हणत असतो की काकू, तुला माहिती आहे ना सिंधूने आजपर्यंत या घरासाठी आपल्यासाठी काय काय केलं आहे, मग तरीही तू तिच्याशी असं का वागते? त्यावर रुक्मिणी म्हणते की सिंधूने दहा चांगल्या गोष्टी केल्या असतील, पण तिची ही एक चूक मला अजिबात मान्य नाही. आणि त्यावर राघव तिला सांगतो की काकू, मुळात या सगळ्यात सिंधूची काही चूक नाही आहे. तर अन्वीसुद्धा सिंधूची बाजू घेऊन रुक्मिणीला समजवण्याचा प्रयत्न करते, पण रुक्मिणी काही ऐकायला तयारच नसते. मात्र मग त्याचवेळी रुक्मिणीने ज्या डॉक्टर बोलावलेल्या असतात त्या त्या ठिकाणी येतात. राघव आणि इतर सगळेजण त्यांना घेऊन राजश्रीच्या रूममध्ये जातात. त्या डॉक्टर सिंधूला विचारतात की तुम्ही यांना इंजेक्शन दिलं का? आणि त्यावर सिंधू सांगते, हो डॉक्टर, मला काकू म्हटल्या होत्या की तुम्ही येणार आहात, मात्र तुम्हाला यायला उशीर होत होता आणि इंजेक्शन वेळेत देणं गरजेचं होतं म्हणून मी त्यांना दिलं. आणि त्यावर डॉक्टर म्हणतात की चांगलं काम केलं डॉक्टर सिंधू, हे इंजेक्शन पेशंटला वेळेवर देणं खूप गरजेचं होतं, नाहीतर त्यांच्या जीवाला धोका निर्माण झाला असता. त्यावर सिंधू म्हणते, हो, त्या इंजेक्शनचं नाव बघितल्यानंतरच मला समजलं. आणि मग त्यानंतर त्या डॉक्टर सिंधूला म्हणतात की मला माफ करा, मी काल उगाच तुमच्या विरोधात कंप्लेंट केली, पण आता मला कळते की ज्या ठिकाणी डॉक्टर सिंधू आहेत तिथे माझी काही गरज नाही. आणि मग त्यानंतर त्या तेथून निघून जातात. तर रत्नाकर देखील सिंधूची माफी मागतो आणि तिचे आभारही मानतो. मात्र सिंधू म्हणते की बाबा प्लीज माझे आभार मानू नका, मी आईंना फक्त आई म्हणत नाही तर त्यांना मनापासून आई मानते सुद्धा. आणि सिंधूचं ते बोलणं ऐकून राणी, रुक्मिणी, विभावरी लगेच खाली मान घालतात. आणि मग त्यानंतर रेश्मा राघवला विचारते की जर त्या गोळ्या सिंधूने आणल्या नव्हत्या तर मग एक्सपायर झालेल्या गोळ्या घरात आल्याच कशा? आणि त्यावेळी मग राघव अन्वीला विचारतो की मला एक गोष्ट सांग, जेव्हा तू सिंधूला भेटण्यासाठी तिच्या रूममध्ये गेली होती तेव्हा तुला त्या ठिकाणी काही संशयास्पद आढळलं का? त्यावर अन्वी म्हणते, नाही मामा, असं तर काहीच नाही आहे. पण राघव तिला म्हणतो की अन्वी, नीट विचार कर आणि व्यवस्थितपणे आठवून मला सांग. आणि मग त्यानंतर अन्वी राघवला सांगते की जेव्हा मी सिम्माला भेटण्यासाठी चालले होते ना तेव्हा या विभावरी आंटी लपून काहीतरी बघत होत्या आणि मग त्यानंतर मी त्यांच्याकडे बारकाईने लक्ष दिलं तेव्हा माझ्या लक्षात आलं की त्या एक डबा लपवून घेऊन चालल्या होत्या. त्यावर राघव विचारतो की कशाचा डबा होता तो? त्यावर अन्वी म्हणते की ते तर मला माहीत नाही, मात्र त्या काहीतरी लपवत होत्या एवढं मात्र नक्की. त्यामुळे सगळेजण विभावरीकडे बघू लागतात तर ती आणि राणी खूपच घाबरतात. राघव विभावरीला विचारतो की बोला विभावरी काकू, नक्की काय करत होता तुम्ही सिंधूच्या रूममध्ये? त्या गोळ्या तुम्हीच बदलल्यात ना? आणि मग त्यानंतर विभावरीला तो घडलेला सगळा प्रकार आठवतो. सिंधूने एक्सपायर झालेल्या गोळ्या बाजूला काढून ठेवलेल्या असतात आणि मग त्यानंतर ती त्या डस्टबिनमध्ये फेकून देते आणि बॉक्समध्ये नवीन गोळ्या भरून ठेवते. मात्र मग त्यानंतर विभावरी तिच्या रूममध्ये जाते, ती डस्टबिनमधल्या गोळ्या उचलते, पुन्हा बॉक्समध्ये टाकते आणि नवीन गोळ्या लपवून ठेवते. आणि मग त्यानंतर ती सगळ्यांसमोर तिचा गुन्हा कबूल करत म्हणते की हो, मीच त्या गोळ्या पुन्हा बॉक्समध्ये ठेवल्या. ते ऐकून सगळ्यांनाच धक्का बसतो. राघव तिला विचारतो की असं का केलं तुम्ही? तर विभावरी नाटक करत म्हणते की मला तर असं वाटलं की त्या गोळ्या चांगल्या आहेत, सिंधूने चुकून डस्टबिनमध्ये टाकल्या म्हणून मी त्या पुन्हा डब्यात भरून ठेवल्या. मात्र या सिंधूला कळत नाही का राजश्रीताईंना औषध देताना तिने त्यावरची डेट का नाही बघितली? तर राघव तिला उलट प्रश्न विचारतो, मग हेच तुम्ही का नाही केलं? तुमच्या एवढी साधी गोष्ट लक्षात आली नाही का की जर तिने गोळ्या डस्टबिनमध्ये फेकून दिल्या आहेत तर त्यामागे नक्कीच काहीतरी कारण असेल. तुम्ही त्या गोळ्या पुन्हा उचलून त्या बॉक्समध्ये कशा काय ठेवू शकता? आणि राघवच्या या प्रश्नाचं उत्तर विभावरीकडे नसतं. पण त्यावेळी रुक्मिणी पुन्हा एकदा विभावरीचीच बाजू घेत राघवला म्हणते की अरे त्यांनी सांगितलं ना त्यांच्याकडून चुकून झालं, मग तरीही तू त्यांना जाब का विचारतोय? जे काही घडलं त्यात सिंधूची चूक आहे, कारण तिने गोळी देताना डेट बघितलीच नाही. आणि त्यावर राघव तिच्यासमोर हात जोडून म्हणतो की काकू मी तुला शेवटचं सांगतोय, सिंधूची यात खरंच काही चूक नाहीये. आणि तो पुन्हा विभावरीला विचारतो की माझ्यापासून काही लपवू नका, खरं खरं सांगा, तुम्हीच गोळ्यांची अदलाबदल केली ना? आणि त्यावेळी राणी मनाशी म्हणते की आत्ता जर मम्मा पकडली गेली ना तर आमचा सगळाच प्लॅन उघडकीस येईल, मला काहीतरी करायलाच हवं. आणि मग ती राघवला म्हणते की प्लीज तू मम्मावर असे आरोप करू नको. आणि त्याचवेळी इकडे राजश्रीला शुद्ध येते. राघव आणि सिंधू पटकन तिच्या जवळ जातात. राजश्रीने डोळे उघडलेले बघून सगळ्यांनाच आनंद होतो. तर राजश्री सिंधूची माफी मागत सांगते की बाळा मला माफ कर, कारण मी तुला न सांगता गोळी घेतली. आणि ते ऐकून सगळ्यांनाच धक्का बसतो. सिंधू विचारते की आई तुम्ही मला न सांगता कधी गोळी घेतली? आणि मग राजश्री सगळ्यांना सांगते की काल रात्रभर सिंधू माझ्या जवळच बसली होती. पहाटे गजर झाल्यावर ती विनू आणि सावीसाठी टिफिन करायला निघून गेली आणि त्यावेळी मला देखील जाग आली. मला बरं वाटत नव्हतं, मात्र इथे औषधांचा डबा नव्हता म्हणून मी सिंधूच्या रूममध्ये जाऊन औषध घेतलं. आणि ते ऐकून सगळ्यांनाच धक्का बसतो. सिंधू राजश्रीला समजावते की आई प्लीज पुन्हा असं काही करू नका, हे तुमच्या जीवावर बेतू शकतं. आणि त्यावर राजश्रीसुद्धा रडतच हो म्हणते. आणि मग त्यानंतर अन्वी रुक्मिणीला सांगते, बघितलं ना आजी, जे काही घडलं त्यात सिम्माची काही चूक नव्हती, त्यामुळे प्लीज पुन्हा तिच्यासोबत इतक्या रूढपणे वागू नको. आणि मग त्यानंतर रात्री सिंधू एकटीच डायनिंग टेबलवर बसलेली असताना राघवसुद्धा त्या ठिकाणी जातो. तो सिंधू जवळ जाऊन बसतो आणि मग तिचे आभार मानतो. त्याचवेळी राणी त्या ठिकाणी येते, ती या दोघांकडे बघत असते. तर राघव सिंधूला म्हणतो की माझा तुझ्यावर पूर्ण विश्वास होता, मला माहीत होतं की तुझ्या हातून कधीच चूक होणार नाही. आणि राघवचं ते बोलणं ऐकून सिंधूलाही आनंद होतो. राणी मात्र रागातच त्या दोघांकडे बघत असते. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांमध्ये आपण पाहणार आहोत राणी सिंधू आणि राघवच्या लग्नाचा फोटो फाडून टाकते आणि मग त्यानंतर ती सिंधूच्या फोटोला आग लावत म्हणते की मी तुला सोडणार नाही. पण त्यानंतर दुसऱ्या दिवशी विभावरीच राणीला सांगत असते की काही झालं तरी तू सिंधू आणि राघवला एकमेकांपासून वेगळं करू शकणार नाही आणि त्याच वेळी सिंधू त्या ठिकाणी येते. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेट्ससाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.